पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथे 150 ते 200 वर्षापूर्वीचे महादेवाचे उत्कृष्ट शिल्पकला असलेले मंदिर आहे. नवसाला पावणारा महादेव अशी या मंदिराची आख्यायिका आहे. प्राचीन काळी खडकदेवळा बुद्रुक व खुर्द ही गावे हिवरा नदीच्या काठी वसलेली होती. त्याकाळी हिवरा नदीला येणाऱ्या सततच्या महापुरांना कंटाळूनच ग्रामस्थांनी खडकदेवळा बुद्रुक गावच्या प्रवेशद्वाराजवळच महादेव मंदिराची निर्मिती केली. या महादेव मंदिराचा गर्भगार सुमारे 15 बाय 15 फूट असून भागी गंडकीच्या काळा पाषाणाचे सुमारे 1.75 फूट उंचीचे शिवलिंग आहे. त्यावर 9 इंच व्यासाची सुमारे 1 फूट उंचीची शिवसाळुंका आहे. या पिंडीवर वेढा दिलेली नागमूर्ती आहे. समोरच बैठकीवर 1 ते 2 फूट उंचीची नंदीची केसराची मूर्ती आहे. त्याच्या गळ्यात कोरलेल्या घुंगरूमाळा, घंटापीठासन अत्यंत विलोभनीय आहे. मंदिरातील आकारबद्ध मूर्ती शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. त्यामुळे या मंदिराच्या दर्शनासाठी परिसरातील असंख्य भाविक येथे येत असतात. श्रावण महिन्यात विविध कार्यक्रम आदी प्रकारची आध्यात्मिक मेजवानी ग्रामस्थांना लाभते. आज श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे. यानिमित्त महादेवाच्या दर्शनासाठी सकाळपासून भाविकांनी या मंदिरात यायला सुरुवात केली आहे.
सुभाष लक्ष्मण शेनकर. हे जो मंदिर आहे फार पुराणं मंदिर आहे. हे बऱ्याच वर्षापासून बांधलेलं दगडी मंदिर आहे. इथे नवस वगैरे केले जातात. सगळं काही भाविक भक्तांना पावणारं मंदिर आहे.
किती फूट उंच आणि कशामध्ये बांधकाम आहे?
दगडी बांधकाम आहे, पूर्ण दगडी बांधकाम आहे. हा एकदम परिसर स्वच्छ असतो मागचा पुढचा मागचा. आणि बरेच भाविक लोक इथे येतात, सत्यनारायणाची पूजा वगैरे करतात.
श्रावणमध्ये कुठलं कुठलं कार्यक्रम होतात तिथे?
इथं काय मला वाटतं तो याचा कार्यक्रम होतो, काय म्हणतात याला, दहीहंडीचा का, दहीहंडीचा कार्यक्रम होतो. तिथून इथं कीर्तनाचा कार्यक्रम इथंच होतो कायम. आणि काहीतरी ते याचा 7 दिवसाचे कीर्तन होतं.
या मंदिराची काय वैशिष्ट्य आहेत?
वैशिष्ट्य म्हणजे भक्तांना पावणारं मंदिर आहे. लांबून लांबून लोक इथं येतात आणि दर्शनाला.
आमचं खडकदेवळा गाव हे हिवरा नदीच्या तीराला आहे. तिथं एक असं भव्य असं महादेवाचं मंदिर आहे. तो महादेव म्हणजे सगळं नवसाला पावणारा आहे आणि फार जुनी प्राचीन काळची मूर्ती आहे. बरेचसे भाविक भक्त नवसाला पावतात म्हणून तिथं दर सोमवारी श्रावण महिन्यामध्ये इथं दर्शनाला येतात. हे आमच्या या महादेवामुळं आमच्या हिवरा प्रकल्पसुद्धा काही अंतरावर मागं वसरलेला आहे. या महादेवाची कहाणी फार मोठी आहे. त्यांनी धरणाचं काम यशस्वीपणे पूर्ण केलेलं आहे. आमचा या महादेव गावोगावी प्रसन्न होत असतो.
मंदिराचं बांधकाम कशात आहे आणि किती उंच फुट?
मंदिराचं बांधकाम साधारण 60 ते 70 फूट उंच आहे आणि सौर कोरीव दगडमध्ये, संगमनेरी दगडमध्ये बांधकाम केलेलं आहे.
किती जुनं आहे हे बांधकाम?
हे प्राचीन काळापासून आहे, जसं ब्रिटिश काळापासून हे मंदिर झालेलं आहे.
विजय लोटन पाटील राहणार आणि हे महादेवाचं पुरातन मंदिर आहे. नवसाला पावणारे भाविकांची फार गर्दी राहते आणि आता तर श्रावण महिन्यामध्ये फार भाविक लाईन लावून राहतात दर्शनासाठी. आणि हे फार पूर्वीचं बांधलेलं आहे पुरातन मंदिर, कुठेही लाकडाचा आधार नाही असं मंदिर आहे.
याचं बांधकाम कशामध्ये आणि किती फूट उंच आहे?
याचं बांधकाम संपूर्ण दगडामध्ये आहे आणि जवळजवळ 51 फूट आहे उंचीचं.
काय सांगाल वैशिष्ट्य या मंदिराचं?
वैशिष्ट्य म्हणजे भाविकांची गर्दी बी असते आणि हे प्राचीन काळाचं मंदिर आहे आणि नवसाला पावणार आहे. याचं खूप सत्व आहे या मंदिराचं. भाविक त्याच्यामुळं फार उत्सुक येतात इथं, दोघी गावातील भाविक आणि बाहेरगावहून भाविकसुद्धा इथं नवसाला येतात.
Loknayak news.